पंढरपूरच्या आमसभेचा फायदा काय? त्यांच्यावर कारवाई होणार का? पंढरपूर तालुक्यातील आमसभेत पंढरपूर, मंगळवेढ्यासह माढा, मोहोळ आणि सांगोला तालुक्यातील आमदार उपस्थित होते. आमदार अभिजित पाटील हे या आमसभेचे अध्यक्ष होते. त्यावेळी अनेक विभागातील अधिकाऱ्यांना धारेवर धरत त्यांच्या कार्यकर्तृत्वाचे अक्षरशः हजारो लोकांच्या उपस्थितीत खरपूस समाचार घेत वाभाडे काढले होते. तेव्हा प्रशासनातील अनेक अधिकाऱ्यांच्यावर नामुष्कीची वेळ आली होती. आमसभेत शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या खळबळजनक आरोपांनी तर राळच उडवून दिली होती. भरघोस सभेत महसूल विभागातील अधिकाऱ्यांवर लाचखोर म्हणून एकूण 4 आमदारांसमोर आरोप झाल्यानंतर आमसभेचे अध्यक्ष आमदार अभिजित पाटील यांनी आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे व आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याबरोबर चर्चा करत भर आमसभेत हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या जनसमुदायांसमोर त्या अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची सूचना केली होती. परंतु याकडे आता दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. हेच अधिकारी पुन्हा एकदा शासकीय नियमांवर बोट ठेवत शेतकऱ्यांचे खिसे कापून आपली तुंबडी भरत आहेत. अशा या लाचखोर अधिकाऱ्यांवर महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी कधी कारवाई करणार की फक्त आश्वासन देऊन वेळ मारून नेणार, यावर महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची भूमिका ही संशयास्पद असल्याचं दिसून येतंय. हजारो लोकांच्या समोर, 4 आमदार समोर असताना शेतकऱ्यांकडून असे खळबळजनक आरोप होत असून देखील याकडे दुर्लक्ष होत असेल तर न्याय कोणाकडे मागायचा? मग मोठ्या जोशात येऊन घेतलेल्या या पंढरपूर तालुक्यातील आमसभेचा फायदा काय, असा प्रश्न आता सर्वसामान्य गोरगरीब जनतेतून उमटू लागलाय.